राज्य सरकारच्या शिक्षणविरोधी धोरणांमुळे मराठी शाळा संपवण्याचा कट उघड झाला. मागील वर्षी १५ मार्च २०२४ रोजी जारी करण्यात आलेल्या संच मान्यतेच्या शासन निर्णयाची २०२५ पासून अंमलबजावणी होताच राज्यातील शेकडो शाळा बंद होण्याच्या मार्गावर आल्या. परिणामी सुमारे २५ हजार शिक्षक बेरोजगार होण्याच्या उंबरठ्यावर आहेत. दुर्गम भागातील वाडी वस्तीत शिकणाऱ्या लाखो विद्यार्थ्यांचे भवितव्य अंधारात जाणार आहे. सरकारच्या या धोरणांमुळे गरीब शेतकरी आणि शेतमजुरांची मुले शिक्षणापासून वंचित राहणार आहे. हा निर्णय म्हणजे सरकारी शाळा संपवण्याचा आणि खाजगीकरणाला चालना देण्याचा घृणास्पद प्रयत्न आहे. या निर्णयाविरोधात महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने १७ मार्च २०२५ रोजी राज्यभर तीव्र आंदोलनाची हाक दिली. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात शिक्षक कचेरीसमोर सत्याग्रह, धरणे आणि संप करणार आहे. लाखो शिक्षक रस्त्यावर उतरून सरकारला जागे आणणार आहे. आर्वी, आष्टी आणि कारंजा तालुक्यातील हजारो शिक्षक या आंदोलनात सहभागी होणार आहे, असं तालुकाध्यक्ष प्रशांत ढवळे यांनी स्पष्ट केलं. आर्वी विभाग प्रमुख संतोष डंभारे, महिला आघाडी प्रमुख श्रद्धा देशमुख, तालुका सचिव सूरज लोखंडे आणि अन्य पदाधिकाऱ्यांनी सर्व शिक्षकांना आंदोलनात उतरण्याचं आवाहन केलं. शिक्षक संघटनेनं हा काळा शासन निर्णय तात्काळ रद्द करण्याची मागणी केली. जर सरकारनं हा अन्यायकारक निर्णय मागे घेतला नाही तर राज्यभर शिक्षण बंद ठेवून तीव्र संघर्ष छेडला जाईल, असा इशारा शिक्षक संघटनेनं दिलाय. Garja Maharashtra 24 news करता लखन दामणेसोबत अर्जुन लांजेवार, आर्वी, वर्धा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 न्यूज या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.